नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आहे मसोबाची वाडी, इंदापूर तालुक्यातील मसोबाची वाडी या गावामध्ये आहे. तुम्ही पाहताय की हा जी रोड आहे हा मसोबाची वाडी या गावापासून हा रोड शेटफळ या गावाला जोडला जातो. ह्या रोडचं काम अ, अगदी एक वर्ष पण झालेलं नाही, एक सात आठ महिने झाले या रोडचं काम झालेलं आहे. पण ह्या रोडची सद्यस्थिती काय आहे, आता ह्या रोडवरनं जे रोज येणं जाणं करतात, शेतामध्ये जातात किंवा अ, शेटफळला कुठे जॉबला असणार ते जात असतील किंवा अनेक महिला आहेत की त्या आपल्या शेतात जाण्यासाठी ह्या रोडचा उपयोग करतात. तर ह्या रोडची सद्यस्थिती काय आहे आपण आपण त्या ग्रामस्थांकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मसोबाची वाडी या गावातील अनेक ग्रामस्थ जोडून आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार काका, अ, ह्या रोडचं काम कधी झालेलं आहे आणि सद्यस्थिती ह्या रोडची काय आहे?
आता ह्या रोडचं काम साधारण आठ महिने झालं झालेलं आहे, परंतु आठ महिन्यात जर ह्या रोडची अशी परिस्थिती होत असेल अशी तर काय म्हणजे नेमकं काय करायचं? शेतकऱ्यांनी कसं जायचं? ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं आहे, लोकांना गाड्या क्रॉस करता येत नाहीत. हां, म्हणजे काय बोगस काम झालं आहे हे सगळं. तर ह्याची सरकारने दखल घ्यावी. अजूनपर्यंत काय घेतलेली नाही, तर सरकारनेच काटेकोरपणे याची दखल घ्यावी आणि रोड बनवाय सांगावं परत.
अ, तुम्ही रोज शेतात इथनं येता जाता, तर ह्या रोडला एक वर्ष पण झालेलं नाहीये, तर सद्यस्थिती ह्या रोडची कशी आहे, मग हे कामकाज कसं आहे असं तुम्हाला वाटतंय?
एकदम लो क्वालिटीचं काम आहे.
हम्म.
काय आता ट्रॅक्टर वगैरे जड वाहने जातात, त्या जड वाहनांनी झालेलं आहे ना थोडं.
हम्म.
जड वाहनांचं म्हणजे शेतीचं जे टिप्पर वगैरे जातात त्याचे त्यांनीच झालेले आहे.
टिपर टिपर
आणि एक वर्ष पण झालेलं नाही काम झालेलं आहे. सात ते आठ महिने झालं असेल काम झालेलं.
हा, आठ महिने झाले.
हां,
म्हणजे मग एकंदरीत हे काम खूप निकृष्ट दर्जा झालं असं तुमचं म्हणणं आहे.
हलक्या हलक्या क्वालिटीचं झालेलं काम आहे हे.
हो, बरोबर आहे.
लगेच दिसतंय ना आता काय आहे.
आता हे काम आत्ता झालंय तर हे इथून पुढे अजून पाच वर्षांनी तो रोड तुम्हाला तर काही परत दिस
काय दिसणारच नाही ह्याच्यावरती, डांबरच दिसणार नाही कसलंच. हे आत्ताच बघितलं ना, हे मोकळं मोकळं खडी दिसते एकदम, म्हणजे लो क्वालिटीचं काम आहे.
बरोबर.
काय डांबर सुद्धा दिसत नाही ह्यात, असा आहे विषय.
म्हणजे तुम्ही पाहू शकता की ह्या ग्रामस्थांचा डायरेक्ट आरोप आहे की तुम्ही पाहू शकता की ही वरची वर टाकलेली खडी आहे आणि नुसतं हाती केलं तर ही खडी निघत आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि आत्ता पावसाचे दिवस चालू आहेत आणि तुम्ही वरती बघा हे कशा प्रकारे इथं अ, गाड्या पण स्लिप होऊ शकतात आणि ॲक्सिडेंट पण होऊन अ, अपघात पण होऊ शकतो.
आणि एकाच ठिकाणी नाही, कवडे वस्तीच्या लकडी वस्तीपर्यंत असेच खड्डे आहेत. बऱ्याच ठिकाणी असे खड्डे आहेत, ती प्रत्यक्ष येऊन गव्हर्नमेंटनी बघावं, त्या रावसाहेबांनी बघावं आणि त्याचा निर्णय ताबडतोब घ्यावा.
हे काम झालंय फक्त असं के नाही का, रोड झालाय फक्त दाखवण्यात आलं, करायचं म्हणून केलेलं आहे.
करायचा म्हणून केलाय फक्त.
ठेकेदारांनी ह्यात किती भ्रष्टाचार केलेला आहे. तर संबंधित जे काही संबंधित बांधकाम विभाग संबंधित जे काही अधिकारी आहेत त्यांनी ह्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि ह्या रोडचं किती निकृष्ट दर्जाने काम झालं आहे तर त्याची चौकशी लावून ते काम असं का केलेलं आहे ह्याची चौकशी लावण्यात यावी आणि हा रोड जे आहे ह्याचं काम एकंदरीत चांगलं करण्यात यावं, कारण इथून रोडचं काम हे सारखं सारखं होत नाही. आज प्रत्येक शेतकरी तुम्ही पाहू शकता येता जाता कित्येक शेतकरी ह्या रस्त्याचा वापर करतात आणि जर अशा प्रकारचं काम होत असेल तर अनेक जणांचा ॲक्सिडेंट होऊन दुर्दैवाने मोठा अपघात पण होण्याची इथं शक्यता आहे, पण असं काही होऊ नये. त्यामुळे माझी प्रशासनाला गा गांभीर्याने विनंती आहे की त्यांनी ही गोष्ट गांभीर्याची घेऊन चौकशी लावून जे ह्यात कोणी दोषी असतील संबंधित ठेकेदार वगैरे त्यांच्यावर कारवाई करावी आणि रोड हा व्यवस्थित करावा. धन्यवाद.